नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. रोज घरी पाव आणि ब्रेड विक्री करण्यासाठी येणाऱ्या घरात कोणी नाही हे पाहून चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला जवळ ओढून तिच्याशी अश्लील वर्तन केल्याचा प्रकार समोर आलाय. वारजे माळवाडी पोलिसांनी या पाव विक्रेत्याला अटक केली आहे. समसाद खा असं या पाव विक्रेत्याचं नाव आहे. याबाबत एका पंचेचाळीस वर्षाच्या महिलेनं वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार दोन मे रोजी सकाळी साडेदहा वाजता फिर्यादीच्या घरी झाला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समसाद खा हा नेहमी पाव आणि ब्रेड विक्री करण्यासाठी त्यांच्याकडे येत असतो. दोन मे रोजी फिर्यादी यांच्या चौदा आणि बारा वर्षाच्या दोन मुली घरात होत्या. समसाद हा घरी आला. घरामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेऊन पाव ब्रेडचे पैसे घेताना त्यानं चौदा वर्षाच्या मुलीला जवळ ओढून तिच्याशी अश्लील वर्तन केले. तसेच बारा वर्षाच्या मुलीबरोबर त्यानं अश्लील वर्तन केलं. या मुलींनी फिर्यादी या घरी आल्यावर त्यांना घडलेला प्रकार सांगितला. त्यांनी पोलिसांकडे धाव घेऊन फिर्याद दिली. पोलिसांनी समसाद खा याला अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक नाईकवाडे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.